सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये एकाच प्रभागातून वंचित बहुजन आघाडीच्या दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिला गेल्याने वंचितच्या पदाधिकाऱ्यांचा निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडाला आहे. मूर्तिजापूर नगर परिषदेच्या नामांकन भरण्याच्या शेवटच्या दिवशी एकाच प्रभागातून वंचित बहुजन आघाडीच्या दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिला गेल्याने वंचितच्या पदाधिकाऱ्यांचा निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये एकच गोंधळ उडालाय. त्या दोन्ही उमेदवार पक्षाच्या चिन्हासाठी व पक्षाकडून निवडणूक लढण्याकरिता अडून बसल्याचं समजलं जात आहे. तर हे प्रकरण निवडणूक निरीक्षकांकडे अथवा आयुक्तांकडे नेण्यात आल्याचं सांगण्यात जात आहे. मात्र अद्याप कुठल्याही प्रकारची अधिकृत माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून अथवा पक्षांकडून दिल्या गेली नाहीये. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. तर वंचित बहुजन आघाडीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची व कोर कमिटीची बैठक सुरू असल्याचं सांगितले जात आहे. मात्र अद्यापर्यंत हे समजू शकलं नाहीये की कित्येक वर्षांपासून पक्षात एकनिष्ठेने कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला डावलून बाहेरून आलेल्या पार्सलला उमेदवारी देण्याकरिता कोणत्या पदाधिकाऱ्याने कोर कमिटीकडे वशिला लावला असावा अथवा एकाच प्रभागात दोन उमेदवारांना कोणी एबी फॉर्म दिले असावेत, नेमकं यामागील सदस्य यंत्र तरी काय, अशा विविध चर्चेला शहरात उधाण आलंय. नेमकं काय घडलंय? प्रभाग क्रमांक दहा मध्ये सिद्धार्थनगर स्थित राहणारे व वंचित बहुजन आघाडीचे शहर कोषाध्यक्ष सागर चावरे हे गेल्या कित्येक वर्षांपासून पक्ष वाढवण्याकरिता मूर्तिजापुरात कष्ट घेत आहे. सागर यांनी प्रभाग क्रमांक दहा मधून आपल्या पत्नीकरिता वंचितचे तिकीट मागितले होते. त्यांना पक्षाकडूनही आश्वासित करण्यात आलं होतं. तसेच त्यांच्या कार्यावर पक्ष व प्रभागातील नागरिकही संतुष्ट असल्याने त्यांचे तिकीट कन्फर्म मानले जात होते. तर पक्षाने त्यांना उमेदवारी देत एबी फॉर्मही दिला. मात्र उमेदवारी अर्ज नामांकन भरण्याच्या ऐनवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, भारतीय जनता पार्टी आदी विविध पक्षांमधून फिरून आलेल्या बाहेरच्या पार्सलला ही पक्षाने उमेदवारी देत एबी फॉर्म दिल्याने गोंधळ निर्माण झालाय. अखेर प्रभाग क्रमांक दहा मधील सिद्धार्थनगर लहारी या प्लॉट अण्णाभाऊ साठेनगर आदी परिसरातील संतप्त शंभर ते दीडशे नागरिकांनी आपल्या कार्यकर्त्यावर झालेल्या अन्यायाचा जाब विचारण्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना घेरलंय. पदाधिकाऱ्यांकडून संतप्त नागरिकांना चोवीस तासाची अवधी मागून येथे योग्य तो न्याय मिळेल असे आश्वासित करण्यात आले.
मला सांगा, आज तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना जाब विचारण्याकरता गेले होते, तुमच्या परिसरातील काही नागरिक तुम्ही होतात, काय नेमका विषय होता?
सागर दादा चावरे यांना तिकीट मिळायचा विषय होता. त्यांच्या
काय झालं, काय काय घटना काय होती नेमकी, जरा सविस्तर सांगा.
घटना अशी आहे की सागरदादा चावरे यांच्यावर अन्याय झालेला आहे. यांना पार्टीत राहून कामं केलेलं आहे, सात वर्ष त्यांना पार्टीला दिलेलं आहे. त्याच्यानंतर कोणी दुसरा दो उमेदवार दो या दोन तीन चार दिवसासाठी येईन आणि तो त्याला तिकीट भेटणार, हे गलत झालेलं आहे.
काय सांगाल, आज वंचितवर आपण रोष व्यक्त केला, काय नेमकं?
सागरभाऊ चायरे यांच्यासाठी तो आमच्यासाठी रातभर दिवसभर मेहनत करत आहे सात वर्षापासून मागे, आणि आम्हाला अपेक्षा होती की त्याला तिकीट भेटली पाहिजे आणि त्याला खरोखर भेटली पाहिजे होती, पण आमच्यासोबत आणि त्याच्यासोबत अन्याय झालेला आहे. आम याच प्रकारे आमची नाराजगी आहे.
काय येत्या दोन तारखेला काय निर्णय राहील?
हम्म?
येत्या दोन तारखेला काय निर्णय राहील?
आमचा निर्णय तर हेच आहे, आता सागरभाऊ चावरे ला वंचित करून अगर तिकीट मिळाली तर आम्ही त्यांच्यासोबत आहे,
अन्यथा
अन्यथा मग आम्ही मतदानावर बहिष्कार करू.
मला सांगा, आपल्या परिसरातील बहुतांश महिला नंतर नागरिक काही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यालयात प्रश्न मांडण्याकरता गेले होते, जाब विचारण्याकरता गेले होते, काय विषय होता?
विषय हेच होता की आमच्या सादर सागरदादा चावरेला तिकीट मिळावी म्हणून. आमच्या सागरदादा चावरेसोबत खूप अन्याय झाला. ते आपल्या साध्या याच्यामध्ये राहिले, पण त्यांच्यासोबत खूप अन्याय होऊ राहिला. आम्हाला त्याचा दुःख वाटते.
फसवणूक झाली का त्यांची?
फसवणूक झाली असं आम्हाला वाटतं.
काय एक अपेक्षा तुमची आगामी हे जे निवडणूक होऊ घातलेलं आहे, तुमच्या परिसरामध्ये कसा एक नगरसेवक तुम्हाला पाहिजे?
आम्हाला त्याच्यासारखाच नगरसेवक पाहिजे. आमच्या सुखादुःखामध्ये, आमच्या दवाखान्याच्या कामामध्ये नगरसेवक नसून बी आता आम्हाला तो वेळेवर आम्हाला काम करतो. यासमोर तर आमचं काम करणारच आहे ना. आम्हाला दुःख वाटते, त्याच्यासाठी आम्ही आज कार्यालयामध्ये गेलो होतो.
आज एवढे लोक तुम्ही एकत्र गेले, तुम्ही जाब विचारला पदाधिकाऱ्यांना, पक्षश्रेष्ठींना तुम्ही जाब विचारला, आता त्याच्यावर काय निर्णय होईल हा तर पुढचा विषय आहे, परंतु एक तुमच्या परिसरातील पुढची भूमिका काय राहील, म्हणजे पुढे काय कराल? जर समजा सागरसोबत अन्याय झालेला हे तर निश्चितच आहे, आणि तो अन्यायच राहिला तर काय पुढची भूमिका राहील?
आम्ही पुढची बोल नाही, आम्ही ते आम्हाला जोपर्यंत त्यांचा निर्णय काय येत नाही, आम्ही तर सांगितलेलं आहे, आम्ही कोणाला वोट देणार नाही.
काय सांगाल मावशी, काय अन्याय झाला नेमका, ज्या प्रकारे तुम्ही आज पक्षश्रेष्ठींकडे गेले?
अन्याय हेच झाला की आम्हाला सागरभाऊ चावरे आमच्या सगळ्या सुखादुःखात साथ देतो. आमच्या सगळ्या गोष्टीमुळे ते आम्हाला मत परफेक्ट आहे. आम्ही आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या सागर दादाला तुम्ही प्रत्येक मतांना तिकीट द्यायला पाहिजे. आमचं सर्वांचं म्हणणं हेच आहे की आम्हाला सागर दादा भेटेल.
काय तुम्हाला आश्वासित केलं गेलं वंचित बहुजन आघाडीकडनं? ज्या प्रकारे तुम्ही गेले होते तिथे चर्चा झाली, काय झालं नेमकं चर्चेमध्ये?
आज आम्हाला हा त्यांना आम्हाला समय दिला की बुवा तुम्हाला सांगू आम्ही की हे वेळ दिलेला आहे, तुम्हाला सकाळपर्यंत सांगू, असा वेळ दिला त्यांना आम्हाला. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला वेळ द्या.
संतुष्ट आहे का तुम्ही त्या त्यांनी जे सांगितलं त्याच्यावर तुम्ही संतुष्ट आहे
नाही नाही, आम्ही संतोष नाही आहे. आम्हाला आम्हाला त्याच्यावर अन्याय झालेला आहे, खूप अन्याय झालेला आहे. आमचं सर्वांचं म्हणणं हेच आहे की त्याच्यावर अन्याय झालेला आहे.
या अ, मीडियाच्या माध्यमातून तुम्ही काय इशारा द्याल वंचित बहुजन आघाडीला?
आम्ही हेच इशारा देऊ की आमच्या सागर चावरेला अगर तिकीट नाही भेटली तर आमच्याकडून वोट होणार.
आज नेमकं असं झालं की आमचा हे सागर चावरे आमचा मुलगा, आमचा लेक आणि आमच्या मोहल्ल्यातला खास कार्यकर्ता आहे तो वंचित बहुजन आघाडीच्या तर्फेनं. त्याच्यानंतर आमचे इम्मूभाई बी चांगलेच आहेत, रविभाऊ इंगळेही पण होते, त्यांनी साथीदार त्यांना पूर्ण पूर्ण समर्थन केलेलं आहे. पण त्याच्यामध्ये आमच्या सागरदादाचं काय चुकलं या वंचित बहुजन आघाडीसाठी आमच्या, आणि आमचीच ही बहुजन आघाडी आहे की त्याच्यामुळं तुम्ही इतका मोठा धोकेबाजी केली त्यांच्या संग. पण सर एक विचार करा की हा आमचा क्रमांक जो आहे सिद्धार्थनगर विद्यालय हे बहुजन महाआघाडीसाठी महागड आहे आमचावाला, आणि आमच्या लेकराला आमच्या कार्यकर्त्याला तुम्ही मुठीत धरून त्याला मुठीतनं एकदम अवचित सोडून दिलं की जो कुठचाच नाही आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही अशा व्यक्तीला इथं आणून ठेवलं की ज्याला आमच्या मोहल्ल्यामध्ये कोणाचा परिचयच नाही आहे.
बरं, मला सांगा, आताच तुम्ही बोलले की हा वंचित बहुजन आघाडीचा गड आहे, मग आता या याच्यामध्ये असं तर नाही होणार गड आला पण किल्ला गेला?
गड आहे सर, असं तर होणारच आहे ना सर की जेव्हा गडच नाही राहील तर किल्ला कुठनं राहणार आहे? कारण की आमचे कार्यकर्ता आमचे त्यांचे तिसराचा लाभ होणार आहे.
दोघांच्या भांडणात तिसराचा फायदा असं
बिलकुल पद्धतशीर बरोबर विचार केला आपण, प्रश्न जो विचारला एकदम पद्धतशीर विचारला सर, ह्याच्यामध्ये काहीच वाद नाही ना. कारण की विशेष म्हटलं म्हणजे अंगाशी खेळायचं आणि एकदम काढून टाकायचं म्हटलं म्हणजे त्याला अर्थ काय आहे? तो व्यक्ती कसा आहे त्याचं बॅकग्राऊंड पहा, त्या व्यक्तीची चालचलन पहा, कोणाच्याही काय ना समाजाचा ना कोण्या गोष्टीचा त्याचा विचार असून सुखा दुःखामध्ये अर्ध्या रात्री आमच्यापाशी उभा राहते.
दुसरा जो उमेदवार दिलेला आहे,
त्याला कोणी ओळखतच नाही. आम्ही त्याचं नाव पहिल्या वेळेस ऐकू राहिलो, कोण आहे तो कोण नाही आहे. आता नाव तर भरपूर असे राहतात का अमकं टमकं, पण त्याला आमच्या मोहल्ल्यामध्ये आमच्या एरियामध्ये आमच्या एरियामध्ये त्याला कोणी ओळखत असेल तर हे आज आमच्या लहान लेकराला विचारा, तुम्ही माहिती करू शकता. दादाची नाराजी नाही झाली पाहिजे.
जर समजा हा अन्याय असाच राहिला तर इशारा
अन्नास असा अन्याय असंच झाला तर आम्हाला खूप मोठा आमच्या मनाला धोका होईल. असं नाही झालं पाहिजे, ते सांभाळून घ्या तुम्ही.
काय एक इशारा राहील वंचित बहुजन?
वंचित बहुजन आघाडीचं समर्थन असं राहील की ते वोटिंगच नाही करतात.
अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये जर बघितलं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एकाच प्रभागातून दोन उमेदवारांना एबी फॉर्म दिल्यामुळे मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे. नुसता हा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांमध्येच गोंधळ नाही, तर यामुळे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांमध्ये पण सुद्धा मोठा गोंधळ उभा राहिलेला आहे. नेमका एबी फॉर्म बद्दल कसा घोटाळा झाला, हा कोणी एबी फॉर्म दोघा उमेदवारांना दिले याकडे सुद्धा सर्वांचे लक्ष लागले असले तरी सुद्धा आज प्रभाग क्रमांक दहा मधील जे काही नागरिक आहेत, महिला आहेत, युवक आहेत, युवती आहेत, त्यांनी आज चक्क वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना घेरून घेतलं होतं आणि जाब विचारला की आमचा उमेदवार हा असताना सुद्धा दुसऱ्या नवीन आलेल्या पार्सलला कसं काय एबी फॉर्म दिला गेलं. आणि गेल्या काही दिवसांपासून जर बघितलं तर प्रभाग क्रमांक दहा मधून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सागर चावरे यांनाच तिकीट मिळालं अशी चर्चा रंगात शहरामध्ये रंगली असताना ऐन वेळेवर आलेल्या पार्सलला वंचित बहुजन आघाडीकडनं एबी फॉर्म दिला गेल्यामुळे हा गोंधळ उडाल्याचं समजलं जात आहे. मात्र अद्यापपर्यंत हे स्पष्ट झालेलं नाही आहे की यामध्ये कोणत्या पदाधिकाऱ्याकडून या पार्सलला एबी फॉर्म देण्याचं धैर्य केलं गेलं, कुठून हे पार्सल आलं आणि कुठे गेलं हेच नेमकं कळायला मार्ग नाहीये. मात्र यामुळे काय होईना येणाऱ्या काही याच्यामध्ये हे माहीत पडणं जरुरी आहे की नेमका एबी फॉर्म कोणामुळे कोणाला लागतो आणि एबी फॉर्म वरून ही जे वाद निर्माण झालेली आहे, दोन्हीही जे उमेदवार आहेत ते अटळ आहेत की आम्हाला याच चिन्हावरून लढायचं आहे, याच प्रभागामधून लढायचं आहे. नेमका एबी फॉर्म कोणाला लागतो आणि उमेदवारी कोणाला मिळते, कोण चिन्हावरून लढीन याकडे सर्व मूर्तिजापूर वासियांचे लक्ष लागलेले आहे. यावर निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा पदाधिकारी असतील, काय एक मार्ग काढतात, काय तोडगा काढतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. असाच एक जर उदाहरण जर बघितलं तर गेल्या निवडणुकीमध्ये मुंबईच्या भिवंडीमध्ये असाच प्रकार घडला होता, मात्र तो प्रकार उच्च न्यायालयामध्ये गेला होता. नेमकं हे प्रकरण सुद्धा उच्च न्यायालयामध्ये जाते का याकडे मूर्तिजापूरकरांचे लक्ष लागलेले आहे. कॅमेरामन श्याम वाळस्कर सह मी प्रतीक कुरेकर, Jagar Jansthan, अकोला.